Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. पेल्हार पोलिसांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खड्डे श्रमदानातून बुजविले. मुंबई अहमदाबाद एन एच आय अठ्ठेचाळीस राष्ट्रीय महामार्गाचे काम विरार ते घोडबंदर रोड दरम्यान अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेले असल्याने अवघ्या काही दिवसांच्या पावसात या महामार्गावर आणि त्यांच्या बाह्य रस्त्यांवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सामान्य नागरिक आणि या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांच्या सातत्यपूर्ण विनंती व मागणीनंतरही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या गंभीर स्थितीकडे लक्ष द्यायला तयार नाही. किंबहुना सामान्य नागरिक व वाहन चालकांच्या जीवितास जाणीवपूर्वक धोका निर्माण होईल असे वर्तन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे आहे. या मार्गावर सतत घडणाऱ्या दुर्घटना आणि संभाव्य धोके लक्षात घेऊन पेल्हार पोलिसांनी माणुसकीच्या भावनेतून श्रमदान करत हे गड खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला आहे. ही बाब पेल्हार पोलिसांप्रती अभिमान व्यक्त करणारी आहे, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांसाठी लज्जास्पद अशी आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि त्यांच्या ठेकेदारांच्या याच निष्काळजी, बेजबाबदारपणा आणि हलगर्जी विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लवकरच आंदोलन पुकारणार आहे. या आंदोलनातून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवध आणि सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करत असल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याची शिवसेनेची प्रमुख मागणी असणार आहे.